लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 3 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता अद्वैतने आत्तापर्यंत राहुलला प्रोटेक्ट केलंय, पण त्यानंतर राहुलच या सगळ्यामध्ये कल्प्रेट आहे ही गोष्ट समोर आल्यावरती पोलिसांना बोलवत गौरव आणि राहुल या दोघांचा अद्वैतने कसा पर्दाफाश केलाय पाहू. आता अद्वैतने सगळं सामान आणून दिल्यावरती तू तयार हो आणि वेषांतर करून निघ असं आता अद्वैत म्हणायला लागतो. कला म्हणते आपल्याला त्या काउन्सिलरनी काय सांगितलेलं आहे की जी काही गोष्ट करायची ती दोघांनी मिळून करायची आहे, त्यामुळे आता तू माझा मेकअप करून द्यायचा आहे चांदेकर, कळते का? यावरती अद्वैत म्हणतो नाही नाही हा, हे सगळं मला काही जमणार नाहीये. यावरती मग कला म्हणते अच्छा, म्हणजे द अद्वैत चांदेकर यांना काही अशा गोष्टी आहेत की ते नाही जमत, कळतंय ना? ठीक आहे, अद्वैत चांदेकरांना ज्या गोष्टी जमत नाहीत त्या गोष्टी आता इकडे त्यांनी करूच नाही असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो हे बघ मला तसं सगळंच जमतं, पण काही गोष्टी आहेत ज्या नाही जमत, हे असं मेकअप बिकअप करणं, दुसरं कोणाला तयार करणं या गोष्टी मला जमत नाहीत. यावरती कला म्हणते असं होऊन चालणार नाहीये, आपल्याला सांगितलेलं आहे ना आपल्या काउन्सिलरनी की काहीही झालं तरी सोबत सगळ्या गोष्टी करायच्या, त्यामुळे तुलाच मला तयार करावं लागेल. अद्वैत म्हणतो ठीक आहे, मी कधी केलेलं नाहीये पण मी प्रयत्न करेन असं म्हणत मग आता तो कलाला तयार करण्यासाठी मदत करायला लागतो. कला निळ्या कलरची साडी नेसते, पांढरे केस लावते, डोक्याला आता चष्मा लावते डोळ्याला, आणि त्यानंतर कला या सगळ्यामध्ये आता तयार होण्यासाठी अद्वैतचीच मदत घेते आणि अद्वैतच्याच मदतीने तयार होते. अद्वैत तिला टिकली लावतो, गळ्यामध्ये एक सिंपल मोत्यांची माळ घालतो आणि त्यानंतर कला पूर्णपणे आता म्हातारी पण श्रीमंत बाईसारखी तयार होते. आणि त्यानंतर मग अद्वैतची वेळ असते. अद्वैतला कला सांगते हे जॅकेट घाल, मग अद्वैतला काय काय घालायचं, कसं कसं घालायचं, काय काय करायचं ते कला तयार करते. दोघं जण आता एका म्हाताऱ्या जोडप्याचा वेश घेतात, म्हाताऱ्या पण श्रीमंत जोडप्याचा वेश घेऊन ते आता श्रीनाथ ज्वेलर्समध्ये आपल्या दागिन्यांचा शोध घेण्यासाठी किंवा श्रीनाथ ज्वेलर्समध्ये काहीतरी आपल्याला पुरावा मिळतोय का हे सगळं पाहण्यासाठी श्रीनाथ ज्वेलर्सच्या इकडे जायला निघतात. ज्या वेळेला दोघं जण निघतात त्यावेळेला दोघंही जण आरशाच्या समोर येऊन उभे राहतात आणि कला सांगायला लागते चांदेकर बघितलंस बघितलंस कसा दिसतोयस ते तू, असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणायला लागतो आता आपण श्रीनाथ ज्वेलर्समध्ये गेलो तरी आपल्याला कुणी कुणी ओळखणार नाही असं म्हणत दोघं जण छानपैकी आता वेषांतर करतात. त्यानंतर कला म्हणते पण तुला वाटतंय का तिकडे आपल्याला काहीतरी लीड मिळेल किंवा आपल्याला काही मिळेल? यावरती अद्वैत म्हणतो जर का त्यांनी आपलं काही चोरले असतील डिझाईन तर ते डिझाईन आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. पण तोपर्यंत कला म्हणते पण चांदेकर इथून बाहेर कसं काय पडायचं असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच चांदेकर म्हणायला लागतो, म्हणजे अद्वैत म्हणायला लागतो की आपण एक काम करूया, थांब कोणीतरी दिसतंय का बघू आणि हळूहळू आता एक एक पाऊल टाकत जाऊया. मग आता दबक्या पावलांनी दोघं आपल्याच खोलीच्या बाहेर पडतात. ज्या वेळेला दोघं जण आपल्याच खोलीच्या बाहेर पडतात आणि त्याच वेळेला इकडे आता दोघं जण खाली येत असताना रजनी असते. रजनी किचनमध्ये काम करण्यासाठी आलेली असते. रजनी ज्या वेळेला किचनमध्ये काम करण्यासाठी येते त्यावेळेला ती आता रूममधून बाहेर येऊन किचनमध्ये आल्यावरती अद्वैत आणि कला बाहेर येतात आणि ते दोघं जण रजनीला बघून पडद्याच्या आड लपतात. पडद्याच्या आड लपल्यावरती रजनी तिचं काम ओळखते आणि परत तिच्या रूममध्ये जायला निघालेली असते. पण त्याच वेळेला तिला साधारण काहीतरी भास होतो की कोणीतरी इकडे लपलंय का, पण थोड्याच वेळासाठी तिला भास होतो आणि त्यानंतर मग आता ती ताबडतोब आपल्या रूममध्ये निघून जाते. अद्वैत आणि कला हीच वेळ साधतात, तीच वेळ साधून आता ते पटकन गाडीच्या दिशेने निघतात आणि लपत छपत गार्डनमध्ये येतात आणि त्यानंतर आपल्या कारमध्ये बसतात. इकडे तोपर्यंत अनामिका आपल्या रूममध्ये असताना सोहम येतो आणि अनामिका म्हणते, काय रे सोहम, तू असा वियर्ड सारखा का वागतोयस, काय झालंय की ज्याच्यामुळे तू असा वागतोयस? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती सांगायला लागते, तो तिला आता मिठी मारून रडायला लागतो. ज्या वेळेला तो आता तिला मिठी मारून रडायला लागतो आणि त्याच वेळेला आता इकडे ती म्हणायला लागते, अरे काय झालंय? त्यावरती तो म्हणतो, खरंच मला माफ कर, मी लग्न झाल्यापासून तुला खुश ठेवू शकलो नाहीये ना, मी कुठेतरी या सगळ्यामध्ये कमी पडतोय, मी कुठेतरी कमी पडतोय आणि कुठेतरी या सगळ्यामध्ये आता मला असं वाटतंय की माझ्याकडून काही चुकतंय का, बोल ना, मी तुला खुश ठेवण्यामध्ये कमी पडतोय का? अनामिका बोल ना, लग्न झाल्यापासून मला असं वाटतंय की मी तुला काही सुख देऊ शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अनामिका विचार करायला लागते, चला म्हणजे आता निलेशने त्याचं काम अचूक केलेलं आहे. निलेशने या सगळ्यामध्ये याला असं काही काउन्सिलिंग केलंय की आता हा माझ्या जाळ्यात अडकलाय. शिकार स्वतःच्या जाळ्यात ज्या वेळेला अडकायला येतो तेव्हा त्याला कसं मोडायचं हे मला चांगलं माहितीये. मग अनामिका म्हणायला लागते, कसं आहे ना, मी कॉलेजला असताना किंवा लग्न होईपर्यंत मला नेहमी असं वाटायचं की हा तो माणूस आहे जो माझ्या आयुष्यात आल्यावरती माझं आयुष्य बदलून जाईल, हाच तो माणूस आहे जो मला माझ्या आयुष्यात सुखी ठेवू शकेल. पण लग्न झाल्यानंतर काही गोष्टी अशा पद्धतीने बदलल्यात ना की मला असं वाटेनासच झालंय, काय घडलं असेल असं, किंवा काही गोष्टी आपल्या आयुष्यातल्या ज्या काही घडल्यात ना त्यामुळे मला असं वाटत असेल का, म्हणून मी त्याच गोष्टीचा विचार करत होते. पण मला असं वाटते की वेळ गेला ना की सगळं काही ठीक होईल, वेळ हे या सगळ्याचं सोल्युशन असेल आणि काहीतरी याच्यावरती तोडगा नक्कीच निघेल. असं म्हणत तिने सोहमला पूर्णपणे आता इकडे आपल्या जाळ्यात अडकवलेलं असतं आणि जाळ्यात अडकवून तिने आता सोहमला बदला घेण्यासाठी लग्न केलंय आणि तोच तिचा बदला सुरू झालेला असतो. पण सोहमला हे काही माहीत नसतं, तो या जाळ्यामध्ये घट्ट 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 अडकत चाललेला आहे आणि त्याला काहीच माहीत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघं जण गार्डनमध्ये येतात. गार्डनमध्ये आल्यावरती आता गाडीच्या आड लपायला बघतात, गाडीच्या आड लपून त्यानंतर मग आता दोघं जण कारमध्ये बसतात. कला सांगत असते, चांदेकर चल, अजून कोणी आपल्याला बघायच्या आधी आपल्याला इथून निघायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघं जण गाडीत बसून ताबडतोब निघतात. इकडे तोपर्यंत सोहम सांगत असतो, मला सुद्धा असंच वाटतंय, मी पूर्णपणे नवरा म्हणून एका गोष्टीला न्याय मिळवू देऊ शकत नाहीये. माझ्यामुळे तू खुश नाहीयेस, माझ्यामुळे तुला त्रास होतोय, काय करू मी? असं म्हटल्यावरती अनामिका सांगते, हे बघ मी तुला सांगेन त्या त्या वेळेला की काय करायचं किंवा मला जे काही जाणवेल ना ते मी तुझ्याशी बोलेन, पण तुला ह्या गोष्टी रिअलाइज झाल्या ना हीच गोष्ट माझ्यासाठी खूप महत्वाची आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस, मी काय वाटेल ना त्यावेळेला तुझ्याशी बोलेन. अनामिकाने त्याला बरोबर ट्रॅप केलेलं असतं आणि आता आपल्या जाळ्यात त्याला ट्रॅप करत ती आता एक एक करत त्याला कडून गोष्टी घडवून घेणार असते. ज्या गोष्टीसाठी ती या घरामध्ये आलेली आहे, जो बदला घेण्यासाठी ती या घरामध्ये आले ते आता ती पूर्ण करणार असते. पण आता सोहमला माहित नसतं की हिच्या मनात काय चाललंय आणि अनामिका आता इकडे सोहमकडे पाहत राहते. त्याला पूर्णपणे ट्रॉमामध्ये कसं टाकायचं, त्याला या डिप्रेशनमध्ये कसं टाकायचं आणि तो डिप्रेशनमध्ये गेल्यावरती त्याचा आपण कसा फायदा घ्यायचा हे अनामिकाला चांगलंच माहिती असतं. आणि शिकार तर अडकलाय, पण पुढची खेळी खेळण्यासाठी मला वेळ पाहिजे असं ती म्हणायला लागते. बरं, आता हे सगळं चालू असताना अद्वैत आणि कला हे श्रीनाथ ज्वेलर्सच्या इकडे येतात आणि सांगायला लागतात की आम्हाला दागिने हवेत. यावरती अद्वैत म्हणतो, आमच्या मंडळींना दागिने दाखवा. यावरती कला सांगते, तुम्हाला जरी मी म्हातारी वाटत असले तरी मला असे ओल्ड फॅशनचे दागिने दाखवू नका, मला डायमंडमध्ये लेटेस्ट कलेक्शन दाखवा, कारण ओल्ड फॅशनचे खूप दागिने माझ्याकडे आहेत आणि त्यामुळे तेच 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 दागिने मला काही वापरण्यात इंटरेस्ट नाही. त्यामुळे आजकालची मुलं जे घालतात किंवा आजकालचा जो काही ट्रेंड आहे ना त्या ट्रेंडनुसार मला हिऱ्यांचे दागिने दाखवा. यावरती मग आता इकडे तो सेल्समन म्हणायला लागतो, वा सर वा, तुमच्या बायकोचा चॉईस तर एकदम भारी आहे. यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, नाही नाही, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे आमची मंडळी जगात भारी आहे असं आमच्या सासूबाई म्हणतात. असं म्हणत आता इकडे संगीताचा डायलॉग जगात भारी हा मारून अद्वैतने तिला क्रेडिट पण दिलेलं असतं. हे सगळं चालू असताना मग आता तो माणूस लेटेस्ट जे डायमंडचे डिझाईन आहेत ते दाखवायला लागतो आणि कला आता तिथे असलेले छोटे मोठे डिझाईन, सोन्याचे डिझाईन, डायमंडचे डिझाईन हे सगळं पाहते आणि चांदेकर बघ बघ, अरे या तर सगळ्या डिझाईन मी काढलेल्या आहेत, आपली जी फाईल दागिन्यांची चोरी झाली होती त्या ह्या सगळ्या डिझाईन आहेत, कळतंय का तुला चांदेकर, आपल्या चोरलेल्या डिझाईन इकडे कशा काय आल्यात आणि या डिझाईनचे दागिने यांनी बनवलेत सुद्धा. यावरती अद्वैत म्हणतो, खरंच आहे हे सगळं, म्हणजे आता आपल्या डिझाईन यांच्याकडे कशा काय आल्या, पण तू हळू बोल, त्यांच्यापर्यंत ही गोष्ट गेली नाही पाहिजे, आपण त्यांना बरोबररित्या ट्रॅप करायचं आहे, कोणत्याही प्रकारे त्यांना या सगळ्यामध्ये आपल्यावरती संशय नाही आला पाहिजे. असं म्हणत अद्वैत आता कलाला समजवत असतो आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता श्रीनाथ ज्वेलर्सला रंगे हात पकडायचं हे त्याचं ठरलेलं असतं.
त्यासाठी त्याचे प्लॅन सुरू असतात. मग तोपर्यंत आता इकडे सगळ्या डिझाईन नीट बघता याव्या किंवा सगळ्या डिझाईनचं नीट आपल्याला या सगळ्यामध्ये कलेक्शन करता यावं यासाठी कला आता त्या सेल्समनला दुसऱ्या बाजूला पाठवण्यासाठी त्याला आता मला चांदीचे दागिने हवेत किंवा मला वेगळे दागिने हवेत असं काही बाही बोलत असते, जेणेकरून तो सेल्समन तिकडून जाईल आणि कलाला निवांतपणे बाकीच्या गोष्टी बघता येईल. आणि त्यावेळेला कला म्हणते, तुमच्याकडे चांदेकरांचे डिझाईन असतील का? यावरती तो चपापतो आणि काय बोलताय मॅडम तुम्ही? यावरती ती म्हणते, नाही नाही, चांदीचे डिझाईन हल्ली ट्रेंडिंगला आहेत ना, म्हणून मला चांदीचे डिझाईन बघायचे आहेत. आणि एक गोष्ट सांगाल का, म्हणजे इतके छान डिझाईन वगैरे हे काही तुमच्याकडे आहेत ना, याचा सोर्स काय, कोण आहे तुमचा डिझायनर, किंवा तुम्हाला या गोष्टी सगळ्या माहिती असतील ना? यावरती तो माणूस सांगायला लागतो, मॅडम मी एक सेल्समन आहे, त्यामुळे या डिपार्टमेंटमध्ये सेल करणं हे माझं काम आहे. ते डिझाईन कोण बनवतं, ते मान्य कोण करतं, त्या एक्झिक्यूट कोण करतं, कुठून बनवून आणलं जातं याच्याबद्दल मला काही माहीत नाहीये. कला विचार करते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. चांदेकरांच्या इथे म्हणजे आमच्या इथे कोणतं काम कसं कोण कुठे करतंय हे प्रत्येक कामगाराला माहिती असतं. डिझाईन कुठून येत, त्या एक्झिक्यूट कुठे केल्या जातात, त्याला आता सेल्स कोण करतं किंवा मार्केटमध्ये ते कशा आणल्या जातात हे प्रत्येकाला जर का माहिती आहे तर ह्याला का नाही माहिती आहे? याला पण या गोष्टी माहिती असल्या पाहिजेतच ना. म्हणजे काहीतरी गडबड आहे आणि या सगळ्यामुळे आता कलाला संशय येतो की या सगळ्यामध्ये सगळा हा स्टाफच सामील आहे आणि अद्वैतला पण डाऊट येतो. मग आता त्याच दृष्टीने दोघं जण तिकडे चौकशी करायला लागतात. मग त्यानंतर तो म्हणतो, तुम्हाला चांदीचे दागिने पाहिजेत का? ठीक आहे, मी आत्ता जातो आणि चांदीचे नवीन डिझाईन घेऊन येतो. असं म्हणत तो चांदीचे डिझाईन घ्यायला गेल्यावरती कला त्या दागिन्यांचे फटाफट फोटो काढायला लागते आणि ती म्हणते, चांदेकर आता आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे. यावरती अद्वैत म्हणतो, पण या सगळ्या डिझाईन छोट्यापासून त्या मोठ्यापर्यंत या इथपर्यंत आल्या कशा, याचा सोर्स काय, याचा आधी आपल्याला बघायला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे कला म्हणते, ज्यांनी कुणी हे सगळं दिलंय ना त्या सगळ्याचा माणूस तो इकडे असेलच ना, आपल्याला त्याचा शोध घेतला पाहिजे. आणि कलाचं भाकीत खरं ठरतं, राहुल ऑलरेडी तिकडे आलेला असतो आणि राहुल इकडे आल्यावरती श्रीनाथ ज्वेलर्सवाला म्हणजे गौरव त्याच्याशी बोलत असतो की तू म्हणतो आहेस की ते हिरे तू अडकवण्यासाठी तुझ्या बायकोला आबा चांदेकरांच्या स्वाधीन केलेस, ज्या वेळेला ते हिरे आबा चांदेकरांच्या स्वाधीन केलेस, पण आता काहीही करून आपल्याला ते हिरे आपल्या ताब्यात घ्यायला पाहिजेत, त्यामुळे फार वेळ न घालवता तू जे आबा चांदेकरांना हिरे दिलेले आहेस ते हिरे माझ्यापर्यंत आणून पोहोचव. यावरती आता इकडे राहुल म्हणतो, हो माझं काम तर यशस्वी झालेलं आहे, ते हिरे तुझ्यापर्यंत कसे पोचवायचे ते मी बघतो. बरं हे सगळं झाल्यावरती मी एक गोष्ट सांगू का, असं म्हणत गौरव आता विषय काढतो आणि गौरव सांगायला लागतो, मला काय वाटतं माहितीये, या सगळ्यामध्ये आता आपण पार्टनरशिप आपली अशीच ठेवायची आहे की हा ही डील झाल्यावरती पार्टनरशिप बंद करायची आहे.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे राहुल सांगायला लागतो, आपली पार्टनरशिप बंद का होईल? आपली पार्टनरशिप चालूच राहिली पाहिजे. म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये आता पार्टनरशिप करून मुळात आपला टार्गेटच वेगळा आहे ना. आपला टार्गेट हा आहे अद्वैत चांदेकर, त्यामुळे आपलं टार्गेट कुठे काय पूर्ण झालंय? जोपर्यंत आपलं टार्गेट पूर्ण होत नाहीये तोपर्यंत आपली पार्टनरशिप राहिलीच पाहिजे. असं म्हणत दोघं जण ज्या वेळेला केबिनमध्ये बोलत असतात त्याच वेळेला अद्वैत तिकडे येतो आणि तो आता त्या केबिनच्या बाहेर उभा असतो. पण तो केबिनच्या बाहेर उभा असताना त्याला आता श्रीनाथ ज्वेलर्सवाला दिसत असतो, पण पाठमोरा कोण बसले हे दिसत नसतो. पण अद्वैतने आता विचार केलेला असतो, काहीही झालं तरी सुद्धा आत्ताच्या आत्ता मला इथे पोलिसांना बोलवून या सगळ्या डिझाईन आपल्या आहेत हे सांगितलं पाहिजे आणि श्रीनाथ ज्वेलर्सवाले खोटं बोलतायत, खोटं बोलून आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करतायत हे सुद्धा सांगितलं पाहिजे. म्हणून तो आता पोलिसांना कॉल करत असतो. ज्या वेळेला तो पोलिसांना कॉल करत असतो तोपर्यंत राहुल आणि श्रीनाथ हे अद्वैतला अडकवण्याचा प्लॅन करत असतात. इकडे तोपर्यंत चांदीच्या डिझाईन घेऊन आता लगेचच इकडे तो माणूस येतो आणि मॅडम मॅडम आता बघा हे डिझाईन. यावरती कला सांगायला लागते, कसं आहे ना, माझे मिस्टर आल्याशिवाय मी कोणतीही खरेदी करत नाहीये. थांबा हा, माझे मिस्टर आल्याशिवाय आता मी त्यांना काही विचारल्याशिवाय घेत नाही, त्यामुळे मी लगेचच त्या आल्यावरतीच तुम्हाला डिझाईन सांगते, ते कुठे गेलेत ते मी बघते. यावरती तो म्हणतो, ठीक आहे मॅडम, तुम्ही तुमच्या मिस्टरांना बघा, तोपर्यंत मी बाकीचे डिझाईन तुमच्यासाठी आणून ठेवतो. मग आता कला इकडे अद्वैतकडे येते आणि आता अद्वैतला या सगळ्यामध्ये सांगायला लागते की चांदेकर अरे तू इकडे काय करतोयस? यावरती अद्वैत म्हणायला लागतो, थांब जरा 2 मिनिटं. असं म्हणत तो आता तिकडे उभा असतो आणि अद्वैतने तोपर्यंत काही गोष्टी ऐकून ठेवलेल्या असतात, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता त्याला काही गोष्टींचा उलगडा होतो. त्याला समजतं की या सगळ्यामध्ये श्रीनाथ ज्वेलर्सने कुणाला तरी हाताशी धरले आणि आपले दागिने चोरलेत, पण तो हाताशी धरलेला माणूस कोण आहे हे अजूनही त्याला काही माहीत नसतं. त्यामुळे तो आता पुढची योजना करतो आणि पोलिसांना फोन करून बोलवून घेतो. आता कलाला आतापर्यंत माहीत नसतं की अद्वैतने पोलिसांना बोलवले, पण अद्वैतने तोपर्यंत बोलवून आता इकडे श्रीनाथ ज्वेलर्सवाल्यांना डायरेक्ट पोलिसांच्या समोर उभं केलेलं असतं. आणि त्यानंतर मग आता अद्वैतने ती फाईल पण शोधलेली असते आणि ज्या फाईलमध्ये ते डिझाईन सगळे असतात. अद्वैत ती फाईल घेतो आणि लगेचच आता इकडे फाईल घेऊन तो श्रीनाथ ज्वेलर्सकडे येतो आणि ह्या सगळ्यामध्ये आता ही तर आमची फाईल आहे किंवा आमच्या डिझाईन आहेत, या तुमच्याकडे कशा काय आल्या? या डिझाईन तुमच्याकडे असण्याची काही गरजच नाहीये. या आता चांदेकरांची डिझायनर कला चांदेकर हिने काढलेल्या आहेत, मग या डिझाईन तुमच्याकडे आल्या कशा? उत्तर द्या गौरव पाटील. असं म्हटल्यावरती गौरव थोडासा गडबडतो. यावरती तो म्हणतो, माझ्याकडे या डिझाईन आल्या आणि मी घेतल्या विकत. यावरती आता इकडे अद्वैत पोलिसांना बोलवतो आणि पोलिसांच्या समोर सांगतो, या सगळ्या डिझाईन चांदेकरांच्या ज्वेलर्सनी, चांदेकरांच्या डिझायनरने काढलेल्या आहेत. या यांच्याकडे कशा काय आल्या आणि ही फाईल कशी काय आली, त्यानंतर ह्या डिझाईन कशा काय बनल्या, म्हणजे ह्यांनी आमचे डिझाईन चोरले. यावर ते श्रीनाथ म्हणतो, चोरणं बिरणं काही नाहीये, मी प्रॉपर ह्या डिझाईन एका माणसाकडून विकत घेतलेल्या आहेत, त्यांनी आम्हाला ऑफर दिली, मला काय माहिती ह्या चांदेकरांची फाईल आहे, मी ती ऑफर स्वीकारली आणि मी त्या डिझाईन विकत घेतल्या. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जर का या डिझाईन ज्याच्याकडून विकत घेतलात तो सोर्स मला सांगा, त्या सोर्सने मग हे चोरलं असेल असं म्हटल्यावरती पोलीस म्हणतात, सांगा तुम्ही कुणाकडून या डिझाईन विकत घेतल्या होत्या. आता तोपर्यंत श्रीनाथला भेटायला आलेला राहुल हा लपून बसलेला असतो आणि तो विचार करतो, याने जर का तोंड उघडलं तर माझं काही खरं नाहीये, काय करू काय करू. आता श्रीनाथवाला राहुलचं नाव सांगणार का आणि राहुल रंगे हात पकडला जाणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.